हॅलो फ्रेंड्स, आपण जर औषध निर्माता या पदाकरिता जर फॉर्म भरला असेल ठाणे महानगरपालिका, DMER Nagpur किंवा येणाऱ्या अपकमिंग एक्झामसाठी, तर आपण जिल्हा परिषद औषध निर्माण अधिकारी नांदेड 2014चा पेपर बघूयात. यातून तुम्हाला आयडिया येईल की फार्मासिस्ट हा जो टॉपिक आहे त्यावर कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात. व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिला प्रश्न आहे प्रोड्रग is. Prodrug हा काय आहे? तर तुम्ही तुम्हाला प्रश्न आणि उत्तर लगेचच सांगणार आहे. तर लक्षात घ्या, प्रोड्रग हा काय आहे तर फार्माकोलॉजिकली इनॅक्टिव्ह डेरिव्हेटिव्ह. आणि जर आपल्याला प्रश्नाचं उत्तर जर कमेंट करायचं असेल तर आपण काय करायचं आहे, प्रश्न विचारत असताना व्हिडिओला पॉज करा, ऑप्शन रीड करा आणि स्वतः त्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न, ॲनाल्जेसिक्स आर. ॲनाल्जेसिक्स काय आहेत? तर योग्य उत्तर आहे CNS depressant. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. The narrow spectrum antibiotic. The narrow spectrum antibiotic A and B above. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. Pre clinical studies of drugs are carried out on. Pre clinical studies of drugs are carried on animal model. यानंतर पुढील प्रश्न, Anthroids are drugs which diminish or abolish the action of indigenously released thyroxine. Option A याचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, Z track injection are made by dash route. तर लक्षात घ्या, Z track injection are made by intramuscular route. यानंतर पुढील प्रश्न, the maximum volume that can be injected by intracutaneous route is. तर ते किती आहेत? तर योग्य उत्तर आहे 0.2 ml. आणि विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, DMER, KDMC आणि बाकी अपकमिंग एक्झामसाठी आपण फार्मासिस्ट औषध निर्माता या परीक्षेसाठी एकूण 3000+ प्रश्न तयार केले आहेत. प्राईज आहे 299. यात तुम्हाला मागील 15 प्रश्नपत्रिका भेटेल आणि सोबत तुम्हाला 40 सब्जेक्टिव्ह टेस्ट आणि 2 मॉक टेस्ट देखील भेटणार आहेत. जर आपल्याला हा कोर्स परचेस करायचा असेल तर DnyanVandana Educator आपलं Application download करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे आणि त्या ठिकाणी कुपन कोड देखील आहे. कुपन कोड जर यूज केला तर तुम्हाला अजून 50 रुपये या ठिकाणी डिस्काउंट भेटून जाईल, तर नक्की परचेस करा. तसेच तुम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकरता नॉन टेक्निकल मटेरियल हवं असेल तर आपल्याकडे 19,000+ प्रश्न आहेत, 300+ ऑनलाईन टेस्ट आहेत, प्राईज आहे 499 रुपये. याकरता Application download करा आणि कोर्स परचेस करा. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सर्व प्रश्नपत्रिका, फुल लेंथ टेस्ट, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, मराठी व्याकरण प्रश्न, नोट्स, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड सोबत माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट 1949 या तिघांवर मिळून 1400+ प्रश्न, 40+ ऑनलाईन टेस्ट तुम्हाला भेटणार आहे. ते Application download करा, याच्या कंटेंटमध्ये जा, फ्री ऑनलाईन टेस्ट द्या आणि त्यानंतर हा कोर्स परचेस करा.
यानंतर पुढील प्रश्न आहे, कोलोडियन्स युजली कंटेन. योग्य उत्तर आहे नायट्रोसेल्युलोज. पुढील प्रश्न, Transfusion bottle are made of. तर लक्षात घ्या, transfusion bottle are made of neutral glass किंवा बोरोसिलिकेट ग्लास. पुढील प्रश्न, Which mill is used for powdering hard crude drug? तर कोणती मिल यूज केली जाते? तर ती आहे डिसइंटिग्रेटर. यानंतर पुढील प्रश्न, Unorganized drugs are usually extracted by a process called. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, मॅसिरेशन. यानंतर पुढील प्रश्न, Volatile oil is separated from crude drug by. तर ते आहे सिम्पल डिस्टिलेशन. पुढील प्रश्न, Temperature and time used in moist heat sterilization is. तर व्हिडिओला पॉज करायचं आहे, ऑप्शन स्वतः रीड करायचे आणि खाली विद्यार्थी मित्रांनो प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं आहे. तर योग्य उत्तर आहे 120 degree Celsius for 30 minute. पुढील प्रश्न, Sulfa powders are sterilized by. तर sulfa powder are sterilized by hot air oven. यानंतर पुढील प्रश्न, Crude drug are dried in. तर crude drug are dried in tray dryer. यानंतर पुढील प्रश्न, Adhesion of tablet material to die wall is called. Right answer आहे स्टिकिंग. पुढील प्रश्न, Edible oil is used for. तर edible oil is used for anti dusting compound. पुढील प्रश्न, Filter aid is. Filter aid काय आहे? तर आहे ऑल ऑफ the above. पुढील प्रश्न, Mottling in a tablet is due to. तर कशामुळे? तर राईट आन्सर आहे A and B both, poor distribution of dye, migration of the dye. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो करून द्या. पुढील प्रश्न आहे, Micro crystalline cellulose is used as all of this. म्हणजेच काय? डायल्युएंट, डिसइंटिग्रंट आणि बाइंडर. पुढील प्रश्न, Maillard reaction is release to. Right answer आहे डायल्युएंट. पुढील प्रश्न, Baking soda is a common name of. तर कशाचं नाव आहे ते? तर ते आहे सोडियम बायकार्बोनेट. पुढील प्रश्न, Epsom salt is. Epsom salt हा काय आहे? तर तो आहे मॅग्नेशियम सल्फेट. यानंतर पुढील प्रश्न, Which of this is a major cation in intracellular fluid? Right answer आहे पोटॅशियम. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, Zinc chloride is used as. तर झिंक क्लोराईड काय आहे? तर तो आहे ॲस्ट्रिजंट. आणि विद्यार्थी मित्रांनो, फार्मासिस्ट या टॉपिकसाठी परीक्षेसाठी आपण काय केलं आहे? 3000 प्रश्न टॉपिक वाईज तुम्हाला देतोय, सोबत टेस्ट प्रोव्हाइड करतोय आणि मागील 15 प्रश्नपत्रिका तुम्हाला देतोय. एक्झामची रूपरेखा तयार करण्यासाठी हेल्पफुल आहे. सोबत तुमचा अभ्यास झाला, प्रश्न वाचून झाले तर तुम्हाला सब्जेक्टिव्ह 40 ऑनलाईन टेस्ट आपण प्रोव्हाइड करतोय. यामध्ये अजून टेस्ट आपण ॲड करणार आहोत. जवळपास 50 सब्जेक्टिव्ह टेस्ट करण्याचा आपलं मानस आहे. सोबत 2 मॉक टेस्ट, ज्यामध्ये 100 प्रश्न असतील, 40 प्रश्न फार्मासिस्टचे, 60 प्रश्न नॉन टेक्निकलचे, म्हणजेच मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता. जसा परीक्षेत पॅटर्न आहे तशा तुम्हाला दोन टेस्ट भेटेल. अजून वेळ भेटला तर अजून त्यामध्ये टेस्ट आपण ॲड करणार आहोत. प्राईज आहे 299. जर आपण कुपन कोड केला तर 250पर्यंत तुम्हाला हे मटेरियल भेटणार आहे. तर आजच विद्यार्थी मित्रांनो, Application download करा आणि कोर्स परचेस करा. यानंतर पुढील प्रश्न, Iodine is more soluble in, तर राईट आन्सर आहे क्लोरोफॉर्म. पुढील प्रश्न, Dry ice is solid form of, तर कशाचा सॉलिड फॉर्म आहे? तर तो आहे कार्बन डायऑक्साईड. पुढील प्रश्न, Alum is commonly used as, तर काय? योग्य उत्तर आहे ॲस्ट्रिजंट. पुढील प्रश्न, A gas used for fumigation is, a gas used in for fumigation is sulphur dioxide. पुढील प्रश्न, Sera are used to provide, sera are used to provide artificial passive immunity. पुढील प्रश्न, The amount of blood expelled by contraction of ventricles per minute is called as, right answer आहे कार्डियक आउटपुट. पुढील प्रश्न, PTH is synthesized by, योग्य उत्तर आहे पॅराथायरॉइड ग्लँड. पुढील प्रश्न, The hormone which increase blood glucose level, तर याचं राईट आन्सर आहे ए ग्लुकोज. पुढील प्रश्न, पल्मोनरी आर्टरीज कॅरीज, तर pulmonary arteries carries impure blood, option B. पुढील प्रश्न, Which one of these is a deoxy sugar, तर योग्य उत्तर आहे डिजिटॉक्स. पुढील प्रश्न, BCG vaccine contain, तर BCG vaccine content काय? अलाइव्ड बॅक्टेरियल सस्पेन्शन, म्हणजेच ऑप्शन बी. पुढील प्रश्न, कोरिअँडर कंटेन चिफली काय? तर ते आहे डी लिनॅलूल. यानंतर पुढील प्रश्न, Borntrager test is used to identify काय? ॲथ्रोक्युकिन. यानंतर पुढील प्रश्न, Vinca belongs to the category of crude drug काय? राईट आन्सर आहे अँटी ट्युमर. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण जो फार्मासिस्ट औषध निर्माताचा जो पॅकेज तयार केला आहे, 3000+ प्रश्न, मागील 15 प्रश्नपत्रिका आणि तुमच्यासाठी mock test, 40 mock test, 40 subjective test आणि 2 मॉक टेस्ट नक्की परचेस करा. कल्याण डोंबिवलीचा नॉन टेक्निकलचा मटेरियल जर घेतला तर विद्यार्थी मित्रांनो, अपकमिंग जेवढ्याही एक्झाम आहेत त्यांकरिता तुम्ही नक्की यूज करू शकता, तर परचेस करा. सध्या ऑफर चालू आहे, तर त्याचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. Thank you.